आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतातील हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आहेत. छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी देखील धर्मासाठी बलिदान दिले. त्यांचे बलिदान आजच्या पिढीला समजावे यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. यावर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पाळण्यात येणार असून छत्रपती संभाजी महाराज यांच्या हुतात्म्याचे स्मरण करून शंभू भक्त धार्मिक विधी व एखादी आवडती वस्तू पदार्थ महिनाभर वर्ष करून बलिदान मास पाळतात. शेवटच्या दिवशी मूक पदयात्रा काढली जाते. या निमित्ताने झेंडा चौक नामपूर येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सुप्रसिद्ध व्याख्याते अक्षयजी चेंदेल यांचे व्याख्यान पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या जीवनावर पटावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. व्याख्यान इतके थरारक सादर करण्यात आले होते की ऐकणाऱ्यांच्या अंगाला काटे नाही तर काहींचे डोळे सुद्धा पाणवले होते. यात नामपूर परिसरातील तरुण तरुणी, बाळगोपाळ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. व्याख्यानाच्या शेवटी शेकडो तरुण तरुणी महिलांकडून बलिदान मास पाळण्याचे व एखादे आवडते पदार्थ व्यसन वर्ष करून शपथ व वचन देण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.